गणेशोत्सव व ईद-ए-मिलादच्या पार्श्वभूमीवर आज नगर परिषदेच्या नाट्यगृहामध्ये जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वरी रेड्डी यांच्या उपस्थितीत शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली.
माझी बी गेलेलं आहे. म्हणजे आता साजरा करत असताना म्हणजे खूप लोकांनी चांगलं चांगलं प्रबोधन केलेलं आहे. मला खूप आनंद वाटला, त्यांचा विचार वगैरे ऐकायला खूप आनंद वाटला.
यावेळी चोपडा शहरातील सार्वजनिक गणेश मंडळाचे गणेश विसर्जन पाचव्या दिवशी होत असल्याने गणेश मंडळांना विसर्जन मार्गावर व काही तांत्रिक येणाऱ्या अडचणीसंदर्भात या बैठकीत चर्चा करण्यात आली.
म्हणजे सर्व मोठी उच्च विचार व्यक्त केलेले आहे. म्हणजे खरंच मला खूप आनंद झाला. आणि चोपडा शहराचं पण म्हणजे आता बाहेरचं जर कोणी भेटलं मला, डेफिनेटली चांगला IAS officer, IPS officer, मोठ्या मोठ्या पदातलं अधिकारी वगैरे भेटलेलं आहे.
तसेच सर्वोच्च न्यायालयाने ठरवून दिलेल्या वेळेनुसार व शांततेत गणेश भक्तांच्या उत्साहात गणेश उत्सव पार पाडण्यासाठी घ्यावयाची काळजी या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले.
शिक्षण तर किती चांगलं आहे तीही भेटलेलं आहे. आणि आम्ही
यावेळी जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक माहेश्वरी रेड्डी, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी काही राजकीय व सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी यांनी देखील मार्गदर्शन व सूचना दिल्यात. शांतता कमिटीच्या बैठकीला विविध विभागाचे अधिकारी, राजकीय सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी व गणेश मंडळांचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी, पोलीस पाटील उपस्थित होते. चोपडा शहरातील गणेश भक्त मूर्ती घेण्यासाठी गेला असता त्या ठिकाणी त्याच्या दुर्दैवी मृत्यू झाल्याने त्याला श्रद्धांजली वाहण्यात आली.
शांतता कमिटी बैठक आता चोपडा शहरामध्ये झालेलं आहे. चोपडा शहर आणि चोपडा तालुक्यातलं सर्व गणेश मंडळाचं पदाधिकारी, शांतता कमिटीचे सदस्य आले आहेत आणि त्यांचं काय अडचण आहे ती मांडलेलं आहे, खास करून जे रस्त्याचा आणि इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटशी संबंधितला विषय आणि त्यांचंही सूचना आहे, त्यांचीही आम्ही मांडल्या, आमच्याही सूचना आहेत. म्हणजे सूचनापैकी म्हणजे खास करून ट्रॅफिकला कोणताही अडथळा निर्माण होणार नाही आणि वेळेवरती आपलं विसर्जन संपणार आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्यांना कोणताही अडचण निर्माण होणार असं कोणताही कृती कोणी करू नये, अशाही सर्व गोष्टी आम्ही सूचना देण्यात आलेल्या आहे.
सर, आज आपल्या चोपडा शहर पोलीस स्टेशनला CCTV जे कंट्रोल त्याचंही आपल्या पुन्हा उद्घाटन करण्यात, काय सांगणार?
चोपडा शहर पोलीस स्टेशनला असे एक CCTV control रूमचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. हे CCTV control रूमला 100 कॅमेराचं फीड येत आहे. म्हणजे ही 100 कॅमेरा पूर्ण चोपडा शहराचं सर्व चौक चौकात आणि सर्व गल्लीत कव्हर करत आहेत. ही 100 कॅमेराचं स्पॉन्सर आहे, पब्लिकने स्पॉन्सर केलेलं आहे. म्हणजे सर्व इकडचं चांगला व्यापारी असतील की लोकांनी त्यांना खरेदी करून आम्हाला देण्यात आलेलं आहे आणि जे लागणारे केबल आणि इतर हार्डवेअरचं सामान आम्ही डिपार्टमेंटमधून खर्च करण्यात आलं आणि आज याचा पूर्ण CCTV camera complete झाला आणि आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे.
सर, गणेश उत्सव काळामध्ये सोशल मीडियावर बरेचसे आक्षेपार्ह कॉमेंट असतात, यासाठी काय आपण सूचना केल्या?
म्हणजे आम्ही जिल्ह्यात प्रिव्हेंटिव्ह म्हणजे गणेश उत्सवाचं तयारी आहे म्हणून म्हणजे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन खूप लोकांवरती घेतलेलं आहे. त्याच्यापैकी 252 लोकांना गणेश उत्सवाच्या दरम्यान जिल्ह्याच्या बाहेर पाठवण्यात आलेलं आहे. खास करून उपद्रवी लोक आणि ज्या लोकांविरोधात आधीचा गुन्हा दाखल आहे आणि जवळपास 1000 लोकांकडनं आम्ही बॉन्ड घेण्यात आलेला आहे. 10 लोकांना आम्ही तडीपारीचं कारवाई केलं आणि एक माणसांना MPDAचं कारवाई देखील आम्ही करण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यासोबत सोशल मीडिया खास करून आजकाल म्हणजे खूप महत्त्वाचं झालं. सोशल मीडियावरती स्टेटस म्हणजे काय लोकांचे इंस्टाग्राम लाईव्ह आणि काय लोकांचे फेसबुक आणि इंस्टाग्राम पोस्ट, व्हॉट्सअप फॉरवर्ड यामध्ये म्हणजे काही लोकांनी द्वेषपूर्वक आणि खास करून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, तणावपूर्ण वातावरण निर्माण होईल अशा गोष्टी जर कोणी पोस्ट केल्यावर त्याच्यावरती आम्ही आमचं नजर आहे. आणि तशा गोष्टी कुठल्या समोर आला आणि त्यामुळे जरी कुठल्या कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला, जे कोणी पोस्ट केलेलं आहे किंवा फॉरवर्ड केलेलं त्या माणसाने सूत्रधार म्हणून पकडून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सर, जो ध्वनी प्रदूषण संदर्भात सुप्रीम कोर्टाचा आता नवीन आदेश आहे, तर विसर्जन मिरवणुकीत त्याच्यावर काही कंट्रोल केला जाईल का?
ध्वनी प्रदूषणाचे विषय म्हणजे 75 डेसिबलचे नियम आहेत. आम्ही सर्व पोलीस स्टेशनला एक साऊंड मेजरिंग मीटर देण्यात आलेलं आहे, नॉईस मेजरिंग मीटर. म्हणजे त्याच्यामध्ये किमान म्हणजे 2 ठिकाणी आपलं त्याचं एक इन्स्टॉल करून ठेवणार आहे आणि जे कोणी जाणारे येणारे मंडळाचं आमचं रिडिंग येणार आहे आणि जे कोणतं 75 किंवा त्याच्यापेक्षा जास्त डेसिबलचं नोंद जर झालं त्याच्यावरती आम्ही पुढील कायदेशीर कारवाई करणार आहे.